नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
बघा, गुड्या शाळेत आला. आज आहे 31 डिसेंबर. आज एक पारगी शाळा असल्यामुळे गुड्या आणि दाद्या तर काय हॉस्टेलला पाठवलाच नाही, एका घरीच आहे. त्याला उद्या पाठवायचा डायरेक्ट बुधवारी. म्हणलं आज
आणि उद्या शौर्य दिन आहे.
उद्याच्याला आपला सूर्यदिन म्हणजे भीमा कोरेगावला जो इतिहास, जो 500 महारांनी 28,000 पेशवाई कापली भीमा नदीच्या काठी, त्याचा उद्या इतिहास आहे.
आम्ही YouTube मध्ये हे करू राहिलो.
त्यासाठी आपण मानवंदना देण्यासाठी जाणारच आहे. ती पण तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवल. पण आजचा तुम्हाला एक सांगतो, आज नाही, आज नाही, उद्या आज संध्याकाळी जाणार आहे आपण मित्रांनो.
आपण आज भीमा कोरेगावला जाणार.
आम्ही समधी पोर, म्हणजे माझी दोन पोरं, मी माझा भाऊ आणि वहिनी आणि माझी बायको, आम्ही समधी जाणार आहे भीमा कोरेगावला. 2 दिवस ही भीमा नदीच्या काठी लढाई चाललेली 500 शूरवीरांची. त्या 500 शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आमचं फॅमिली उद्या आम्ही भीमा कोरेगावला येतोय. तुम्ही पण या. शूरवीरांना आपण सर्वांनी मिळून मानवंदना देऊ आणि त्यांच्याकडून काय आपल्याकडून घेण्याजोगं आहे ती घेऊया. आणि 1 जानेवारी आपण साजरी आनंदात करूया. त्या शूरवीरांना आपण तिथे नतमस्तक होऊया. हे आमचा गुड्या आहे, त्याला उद्या घेऊन जायचं. पहिल्यांदाच भीमा कोरेगावला जात आहे आणि दाद्या पण चाललाय पहिल्यांदाच.
मी ना भीमा कोरेगाव कधीच नाही पाहिला. आज मी राहिलो पहिल्यांदाच.
आता पहिल्यांदा पाहतोय गुड्या आणि दाद्या पण. त्याला उद्या आम्हाला कोरेगाव भीमा दावायचं आहे मला, जिथं बाबासाहेबांनी आपल्या शूरवीरांना दरवर्षी येत असतात मानवंदना द्यायसाठी.
अजिंठा वैदार पाहिला मी अजिंठा.
त्यासाठी आपण पण जायचं आहे. जेवढं होऊन करून माझ्या दलित बांधवांना, भीम सैनिकाला विनंती आहे, हातावर करून पाण्याची बाटली संग घेत जावा. लहान मुलं असतात आणि आपल्याला जरी काय न देता आलं तर आपल्या जेवढं होईल तेवढं कचरा वगैरे कुठं करण्याचा प्रयत्न करू नका. जेवढं होईल तेवढं स्वच्छता करावे, म्हणजे कुठं कचरा वगैरे टाकू नका. आणि आपल्या भीमसैनिक एक विनंती आहे, लहान मुलं असेल तर त्याची काळजी घ्यावी. आणि लेडीजला पण एक विनंती आहे, आपल्या लहान लेकरांना जवळ घेऊन आपल्या शूरवीरांना मानवंदना द्यायची आहे. आणि जो आपला इतिहास आहे, जो आपल्या 500 वीरांनी घडवलेला, तो आपल्या लहान मुलांना सांगत जावा. आणि टीव्हीमध्ये मोबाईलमध्ये दंग होऊ नका. आपल्या लहान लहान मुलांना सांगितलं की बाळानं ह्याच्यामुळं असं झालं आहे, त्याच्यामुळं तसं झालं, बाबासाहेबांचं जरा त्यांना माहिती द्या घटनेवर थोडेफार. सारखं मोबाईल मोबाईल असं करू नका. जर ह्या मुलांना जर तुम्ही सांगितलं नसेल, सारखा मोबाईल दिला तर मुलं बिघडून जातील, व्यसनाची आहारी जातील. म्हणून माझ्या सर्व ताईंना किंवा माझ्या भीमकन्याला विनंती आहे की आपल्या मुलांबद्दल जी मोबाईल आहे तो जरा कमी प्रमाणात वापरा. वापरू नका असं नाही, मोबाईल चांगल्या कामासाठी पण वाईट कामासाठी पण मुलं व्यसनाच्या आहारी जायला लागले मोबाईलमुळं. आणि जरा बाबासाहेबांचा इतिहास सांगत जावा.
बुद्धवंदना घेत जावा, त्यांना जरा सांगत जावा. पण तुम्ही आपला समाजाविषयी जरा थोडं तरी जागृत राहावा. मित्रांनो, आजपर्यंत आपण फक्त 33 कोटी देवाला मानत आलो, पण 33 कोटी देव आजपर्यंत आपल्या कुठल्या संकटाला धावून आला का नाही. एकच आपल्यासाठी एकच देवाला देवाच्या रूपामध्ये किंवा आपला साहेब म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला जगण्याचा अधिकार मिळाला.
आणि हे कोळी साले
बाबासाहेबांमुळे आपल्या जगण्याचा अधिकार मिळाला. म्हणून आज आपण गुरांचं जसं हाल होतं तसं आपलं हाल होतं मित्रांनो. ह्या पेशव्याने एवढा आपला हाल केला. पाठी झाडू आणि खराटा तुम्हाला माहिती आहे ना, पाठीमागं झाडू आणि गळ्यात मडकं होतं आणि जर थुकला तर त्या गाडग्यात थुकायचा, एवढा आपला त्यांना विटाळ होता.
गळ्यात मडकं.
पण मित्रांनो, हा विटाळ आपल्या शूरवीरांनी खुडून काढला किंवा कापून काढला. भीमा नदीच्या काठी 2 दिवस उपाशी पोटी माझा भीम सैनिक लढला. 2 दिवस उपाशी बिना अन्न पाण्याची लढाई चालू होती आणि शेवट विजय हा आपल्या 500 शूरवीरांचा आहे. त्याच्यातील सर्वांनी भीमा कोरेगावला आवर्जून आपल्या लहान मुलांना जरा माहिती द्या, आपली शूरवीर बनवा. गुड्या उद्या आपल्याला जायचं आहे, त्यासाठी तयारी करा.
हाव
आज संध्याकाळी आपल्याला जायचे ट्रेनने जाऊया मित्रांनो. तुम्हाला उद्याचा नवीन ब्लॉग दाखवल भीमा कोरेगावचा. आमच्या पोरांची तयारी चालू आहे, तुमच्या पण करा.
ट्रेन डिंग डिंग डिंग
पण लेकरांना घेऊन येताना पाण्याची बाटली, आजारी असेल तर येऊ सुद्धा नका पोरांना घेऊन.
डबा डबा डबा.
घरीच इतिहास सांगा आपल्या साहेबांचा किंवा आपल्या शूरवीरांचा. जर एखादा लहान मुलं आजारी असेल तर येऊ नका. माझी ताईंना बहिणींना विनंती आहे, माझ्या भावाला कोणाला विनंती आहे, दारू पिऊ नका. आज 2 दिवस आपल्या शूरवीरांनी उपाशापोटी लढाई केली, त्याचा उद्या आपल्या आनंद म्हणून साजरा. कोणी दारू पिऊन येऊ नका. जय भीम, जय भारत, जय संविधान.